रहिमतपूर नगर परिषदेत मतदारांनी एकदा भारतीय जनता पार्टीला संधी द्यावी. या संधीचे सोने करून दाखवतो. आगामी 5 वर्षाच्या काळात एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवावा, असे आवाहन राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी रहिमतपूर येथील भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली निलेश माने व 20 नगरसेवकांच्या प्रचारसभेदरम्यान केले. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, सातारा जिल्हा प्रचार प्रमुख धैर्यशीलदादा कदम, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम, युवा नेते निलेशदादा माने यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. ही सभा म्हणजे रहिमतपूरची प्रचार सभा नसून विराट विजय सभाच आहे, असा विश्वास श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला. जे जे प्रस्ताव रहिमतपूरच्या विकासासाठी माझ्याकडे आलेले आहेत, सर्व प्रस्ताव मंजूर करून देऊ, फक्त आपण सर्वांनी कमळाच्या पाठीशी राहावे, असे आवाहन देखील यावेळी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. या विराट सभेमुळे भाजपचा विजय निश्चित आहे, असा विश्वास आमदार मनोजदादा घोरपडे व धैर्यशीलदादा कदम यांनी व्यक्त केला.